नमस्कार मंडळी, आईज महाराष्ट्र रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत तुरीच्या दाण्याची आमटी कशी करतात. चला तर मग ते पाहूयात. तुरीच्या दाण्याची आमटी करण्यासाठी इथे आपण दाणे काढून घेऊयात. दाणे हे सगळे काढून झाल्यावर आपण हे दाणे थोडे भाजून घेऊयात. दाणे छान असे भाजून झाल्यावर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण इथे भाजी बनवण्यासाठी छान अशा मिरच्या भाजून घेऊयात. त्यानंतर मिरच्या ह्या कुटून घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी आपण इथे लसण जिरं बारीक करून घेऊयात. लसण जिरं बारीक करून झाल्यावर आपण इथे मिरच्या कुटून घेऊयात. मिरच्या कुटण्यासाठी इथे आपण मिरच्या, लसण, कोथिंबीर हे सगळं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे सोले कुटून घेऊयात. सोले हे आपण कुटून घेतल्यावर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान अशी पेस्ट झाली आहे. त्यानंतर आपण इथे भाजी बनवून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर जिरं, मोहरी, लसण, ठेचा बनवून झाल्यावर याच्यात आपण कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यावर हळद, मीठ चवीनुसार छान असं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण सोल्याची जी भाजी बनवतो ते याच्यात आपण टाकून घेऊयात. त्यानंतर पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यावर आपण भाजीला छान असं होऊ देऊयात. चला तर मग तुम्ही पाहू शकता भाजी इथे झाली आहे. त्यानंतर आपण याच्यात वरतून कोथिंबीर ॲड करायचं आहे. कोथिंबीर ॲड केल्यावर आपण इथे भाकरी बनवून घेऊयात. भाकरी बनवण्यासाठी इथे आपण भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, तसंच ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण भाकर बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपण किती छान प्रकारे अशी हातावरची भाकर बनवून तयार आहे. आता हे भाकर आपण तव्यावर टाकून घेऊयात. छान अशी होऊ देऊयात. भाकर अशी छान झाल्यावर आपण याला थोडंसं शेकून घेऊयात दोन्ही साईडनं. चला तर इथे आपली भाकर तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता भाकर आणि तुरीच्या दाण्याची आमटी किती छान प्रकारे अशी झालेली आहे. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.